नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज भगरीची भाकरी बनवणार आहे. यासाठी एक वाटीभर भगर घेतलेले आहे. तर स्वच्छ धुवून घ्यायचे आणि अशा पद्धतीच्या चाळणीमध्ये भगर ओतून घ्यायचे, थोडं थोडं पाणी घालून, कारण बुडाला खडे असू शकतात, यासाठी मी थोडंसं पाणी घालून घालून असं पद्धतीनं चाळणीमध्ये ओतून घेत आहे. तर बघू शकता थोडेसे बुडामध्ये खडे आहेत, ते अशा पद्धतीनं पांगवून घ्यायचे. थोडंसं उन्हाला ठेवायचं असलं तर ठेवू शकता किंवा सावलीला पण वाळत घालायचे. थोडंसं कोरडं कोरडं भगर केलेलं आहे मी, बघू शकता. तर आता एकदम बारीक वाटून घ्यायचे. तर ओलं असल्यामुळे एकदम छान असं पीठ तयार होते. बघू शकता एकदम बारीक असं पीठ तयार झालेलं आहे. तर या पिठाला थोडंसं वाळवून घ्यायचे. तर उन्हात वाळविलं तरी चालतंय किंवा घरामध्ये वाळविलं तरी चालतंय. तर यानंतर थोडंसं वाळल्यानंतर तव्यावर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पीठ एकदम छान वाळवून तयार झालेलं आहे. तर ह्या पिठामध्ये गरम पाणी टाकायचे आणि थोडंसं थंड झालेच भाकरी मळून घ्यायचे चांगलं पीठ. तर थोडंसं हाताला थंड पाणी लावून अशा पद्धतीनं पीठ मळून घ्यायचे. थोडं गरम लागत आहे. तर गरम पाण्यामुळे एकदम चिकटपणा येतो. तर घरी दळलेल्या पिठामध्ये गरम पाणी करून टाकायचे, त्यामुळे भाकरी एकदम छान येते. तर आता एकदम छान असं पीठ तयार झाले, एकजीव झालेला आहे. तर आता मी भाकरी थापून घेणार आहे. तर या पिठाचे 2 भाकरी बनवणार आहे आणि थोडंसं पीठ लावण्यासाठी ठेवलेलं आहे भाकरी थापण्यासाठी. तर अशा पद्धतीनं ताटामध्ये टाकून थापून घ्यायची आहे भाकर. आणि गॅसवर तवा एकदम असा गरम झालेला आहे. तर भाकरी थापत असताना थोडासा गॅस मोठा करायचा आहे. तर आता गॅस मोठा केलेला एकदम छान असा तवा तापलेला आहे. तर भाकरी तव्यावर टाकलेली आहे. तर या भाकरीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे.
आणि bhakri चमच्याने उलटून घ्यायचे आणि दोन्ही बाजूने एकदम छान अशी खरपूस भाजून घ्यायची. तर मी गॅसवर भाजून घेत आहे bhakri आणि एकदम छान अशी टम्म फुगलेली आहे bhakri, बघू शकता. अशाच पद्धतीने मी दुसरी पण bhakri तयार करणार आहे. तर आता ही दुसरी bhakri टाकलेली आहे मी तव्यावर. तर याला पाणी लावायचं वरून. जर हाताला पोळत असेल तर कॉटनच्या कपड्यानं पाणी लावायचे, तर कपड्यानं तर एकदम छान असं पाणी लावता येतं. तर तयार झालेली आहे भगरीची bhakri उपवासासाठी. तर बघू शकता दह्यासोबत किंवा ताकासोबत एकदम टेस्टी लागते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.